हॅलो एव्हरीवन, कशा आहात तुम्ही सगळे? स्वागत आहे तुमचं माझ्या मराठी यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे saachi and Jyoti Mahajan. आणि आज विशेष म्हणजे रामनवमी आहे, तर प्रथम तुम्हाला सगळ्यांना माझ्याकडून, माझ्या परिवाराकडून तुम्हाला रामनवमीच्या खूप खूप शुभेच्छा. तर आज मी बनवणार आहे इथे मसाला पुरी. तर इथे मी 3 वाट्या गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि साहित्य नाही सांगत, डायरेक्टच बनवते आहे मी. इथे मी तीळ ॲड करणार आहे 2 चम्मच. याच्यात मी 3 ते 4 मोठे चम्मच मी रवा ॲड करणार आहे. त्याच्यानंतर इथे थोडेसे जिरे ॲड करणार आणि इथे मी 1 चम्मच हळद घेतलेली आहे. त्याच्यानंतर इथे मी ॲड करणार आहे कसुरी मेथी. मेथीने पण छान असा फ्लेवर उतरतो. त्याच्यानंतर आपल्याला एक हाफ चम्मच हिंग ॲड करायचा आहे आणि 1 चम्मच लाल मिरची पावडर, थोडेसे चिली फ्लेक्स 1 चम्मचच्या आसपास आणि थोडीशी याची टेस्ट वाढवण्यासाठी मी मॅगी मसाला यूज करणार आहे. थोडासा गरम मसाला, चवीनुसार मीठ. याच्यामध्ये आपल्याला गरम तेल नाही करून घातलेलं आहे, मी साधं तेल घातलेलं आहे. तर इथे मी मोठे 2 पळ्या तेल घेणार आहे आणि इथे आपल्याला हे सगळ्या वस्तू म्हणजे मसाला जो घातलेला आहे ना, तो छान असा आपल्याला एकजीव करून घ्यायचा आहे, मिक्स करून घ्यायचं आणि पूर्ण असं हातानेच आपल्या असं छान आधी सुकंच असं त्याला मळून घ्यायचं आहे. म्हणजे सगळा मसाला प्रत्येक पिठाच्या कणेला लागेल, मसाला सगळीकडे छान लागेल असं आपल्याला करून घ्यायचं आहे.
तर बघा मी छान असं सगळीकडे तेल आणि मसाले असे छान मिक्स करून घेतलेले आहेत. तर बघा असा आपला गोळा रेडी झाला पाहिजे, बघू शकता तुम्ही छान बाइंड होते त्याचे. तर चला आपल्याला लागेल तसं आपण पाणी ॲड करत करत आपल्याला हा घट्ट असा गोळा तयार करून घ्यायचा आहे. मी करून घेते आणि मग बोलते तुमच्यासोबत. तर बघा असा घट्टसा मी गोळा इथे भिजून घेतलेला आहे आणि आता आपल्याला 10 मिनटं याला रेस्ट करायला ठेवायचं आहे. तर मी झाकून ठेवते आणि 10 मिनटानंतर करूया. तर चला आपले 10 मिनटं झालेले आहेत, आपण उघडून बघूया. मस्त असं आपलं पीठ आता पुन्हा आपल्याला 2 मिनटं छान मळून घ्यायचं आहे. थोडंसं तेल टाकायचं आहे. छान आपला गोळा मी छान मळून घेतलेला आहे आणि इथे आपल्याला आता छान पोळ्या करून घ्यायच्या आहेत. तर मी करते. आपली इथे कढई तापलेली आहे, तेल टाकून घ्यायचं आहे तळण्यासाठी, एवढं भरपूर होईल. तर मी इथे छान असे 5 गोळे तयार करून घेतलेले आहेत सारखे सारखे आणि आता आपल्याला त्याची पोळी लाटून घ्यायची आहे. तर बघा अशी पोळी लाटून घेतलेली आहे मी आणि इथे आपल्याला आता छान काप करून घ्यायचे आहेत. तर तुम्हाला हवे ते तुम्ही करू शकता, पण मी आता स्क्वेअरमध्ये किंवा ट्रँगलमध्ये कट करणार आहे. आणि त्याच्या आधी आपल्याला हे असे तर आपल्याला आहे ना मी असे छेद करून घेतलेले आहेत, म्हणजे फुगणार नाही ते, नरम पडणार नाही मग. त्याच्यानंतर आपल्याला असे ट्रायंगल कट करून घ्यायचे आहेत, जेणेकरून मुलांना पण छान वाटेल खायला.
तर बघा अशा शेपमध्ये मी कापून घेतलेले आहेत. असे तुम्हाला जो आकार हवा आहे तो तुम्ही कापू शकता. तर मी असे कापून घेतलेले आहेत. तर बघा आपलं तेल इथे तापलेलं आहे आणि आपले हे असे ट्रायंगल मी करून घेतलेले आहेत. आता आपण तळून घेऊया. मंद आचेवरती तळायचं आहे आपल्याला. खालीवरती खालीवरती करायचं आहे. तर बघा इथं मस्त असे लालसर असे आपले हे पुरी तळून झालेली आहे. बघा मस्त असे क्रिस्पी आपले पुऱ्या तळून झालेल्या आहेत. एक बॅच करून झाली आहे, दुसरी पण मी करून घेते. आणि मुळात म्हणजे यांना जास्त तेल नाही लागत, ते ऑइली होत नाही हे. तर मी दुसरे टाकून घेते. आणि हे पुरी आपण दोन दिवस तर सहज टिकतात. तर चहासोबत मुलांच्या टिफिनसाठी, मुलांना दुपारच्या वेळेस खायला छान लागतात. तर नक्की ट्राय करा आणि ट्राय करून सांगा की कसं झालं आहे. कमेंट्स करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक अँड सबस्क्राईब नक्की करा. तर बघा आपले सेकंड बॅच पण रेडी आहे तळून. आणि कढईमध्ये तुम्हाला जास्त काळे झालेले दिसत असतील, पण काळे नाही झालेले आहेत ते, मस्त असे क्रिस्पी तळले गेलेले आहेत, ब्राऊन बिस्किटसारखे.
मी सगळे बनवून घेते आता. इथे मी करून ठेवलेले आहेत, सगळे बनवून घेते आणि मग बोलते. तर बघा आपलं snacks इथे छान तळून रेडी आहे. किती छान कलर आलेला आहे, छान क्रिस्पी झालेलं आहे. चला मी तुम्हाला प्लेट करून दाखवते. मस्त आपली इथे प्लेट रेडी करून घ्यायची आहे. आवाजाने कसा कडक मस्त असा आवाज जातोय. आणि चहासोबत snacks म्हणून खाऊ शकता तुम्ही. आणि हे प्रवासात पण छान आहेत नेण्यासाठी, तर ट्राय करा. प्लेट आपली स्नॅक्सची रेडी आहे. तर या सगळे नाश्ता करायला. तर आजची ही रेसिपी आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बाजूला बेल आयकॉन आहे ते नक्की प्रेस करा, जेणेकरून मी जे नवीन नवीन व्हिडिओ टाकेल त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वस्त राहा, मस्त राहा, छान छान खात राहा. बाय.